राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी यांनी Nandurbar तालुक्यातील चोपाडा शिवारातील शेतात गुलाबी बोंड अळी प्रादुर्भाव असलेल्या कापूस पिकांची पाहणी केली. निसर्गाच्या लहरीपणामुळे यावर्षी शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. त्यात गुलाबी बोंड अळीचा प्रादुर्भाव जिल्ह्यात दिसून येत असल्याने गुलाबी बोंड अळी प्रादुर्भाव झालेल्या शेतीचे सर्वेक्षण करावे असे निर्देश त्यांनी दिले. त्यांनी शेतकऱ्यांना गुलाबी बोंड अळीच्या नियंत्रणासाठी फेरोमोन सापळे तसेच कीटकनाशकांची फवारणी करण्याच्याही सूचना दिल्या. संकट काळात शासन शेतकऱ्यांसोबत असल्याची ग्वाही ॲडव्होकेट के सी पाडवी यांनी दिली आहे.
तर शेतकऱ्यांचं नुकसान दरवर्षी होतच होतं, तर यावर्षी अजून जास्त नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टीमुळे पण आहे. सुरुवातीला आपल्याकडे पाऊस कमी होता, परंतु इकडे आता शेवटी शेवटी मात्र नुकसान खूप झालेलं आहे. आणि शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आमच्या सरकारने एकोणचाळीस हजार कोटी जे काही हे आहे कर्जमाफी केली, सगळंच केलं आहे, पण निसर्ग एवढा साथ देत नाही. एक तर कोरोनासारख्या महामारी आली, त्याच्यात परत अतिवृष्टीची महामारी असं म्हणावं लागेल, आणि शेतकरी पूर्णपणे नागवला जातो आहे. निसर्गतः ते नुकसान खूप आहे. सरकार प्रयत्न करत आहे, परंतु शेवटी निसर्गाच्या पुढे कोणी नाही. तरीसुद्धा आमचं सरकार हे निश्चितपणे शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने त्यांच्याकडे पाहण्याची गरज आहे तसं आमचं लक्ष असलं पाहिजे आणि आम्ही ते लक्ष देणार. आणि निश्चितपणे शेतकऱ्यांना ज्या ज्या गोष्टी देणं गरजेचं आहे ते आमचं सरकार देईल याची मला खात्री आहे.